नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया चंद्रयान-3 भारताची ऐतिहासिक अंतराळ मोहीम. भारताच्या अंतराळ संशोधन संस्थेने म्हणजेच इस्रोने चंद्रयान-3 या ऐतिहासिक मोहिमेच्या माध्यमातून चंद्राच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. 23 ऑगस्ट 2023 रोजी विक्रम लँडरने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडिंग करून भारताला जागतिक स्तरावर एक विशेष स्थान मिळवून दिले. ही मोहीम केवळ भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचे प्रतीक नाही, तर जागतिक अंतराळ संशोधन क्षेत्रात भारताचा महत्त्वाचा वाटा दर्शवते. चंद्रावर संशोधन करणे हे विज्ञान आणि अंतराळ संशोधन क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर अद्याप कोणत्याही देशाने यशस्वी लँडिंग केले नव्हते. त्यामुळे चंद्रयान-3 मोहिमेच्या माध्यमातून भारताने एक ऐतिहासिक कामगिरी बजावली आहे. भारताच्या चंद्रयान मोहिमेची सुरुवात 2008मध्ये चंद्रयान-1 या मोहिमेद्वारे झाली. ही मोहीम यशस्वी ठरली आणि चंद्रावर पाण्याच्या अंशांचे अस्तित्व असल्याचा पहिला पुरावा मिळाला. यानंतर 2019मध्ये चंद्रयान-2 मोहिमेअंतर्गत विक्रम लँडर चंद्रावर उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु शेवटच्या टप्प्यात संपर्क तुटल्यामुळे यश मिळाले नाही. मात्र या मोहिमेतील ऑर्बिटर अजूनही कार्यरत आहे आणि महत्त्वपूर्ण माहिती पाठवत आहे. चंद्रयान-3 ही या मालिकेतील तिसरी मोहीम असून तिचे उद्दिष्ट चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करणे, चंद्राच्या पृष्ठभागाचा अभ्यास करणे आणि तेथील खनिज व वातावरण यांचा सखोल अभ्यास करणे हे आहे. चंद्रयान-3 मोहिमेचा मुख्य उद्देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरील पृष्ठभागाचा तपशीलवार अभ्यास करणे हा आहे. याशिवाय या मोहिमेच्या माध्यमातून लँडर आणि रोव्हरच्या सहाय्याने चंद्रावरील खनिज पदार्थ, मातीच्या रचनेचा अभ्यास करणे, तसेच चंद्राच्या हवामानासंदर्भातील माहिती गोळा करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. भविष्यातील अंतराळ संशोधन आणि चंद्रावरील मानवी वसाहतींच्या दृष्टीने चंद्रयान 3ची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे.
तसेच या मोहिमेच्या माध्यमातून भारतीय वैज्ञानिक तंत्रज्ञानाच्या क्षमतेचा प्रभावी परिचय जगाला झाला. ही मोहीम तीन प्रमुख घटकांनी बनवलेली आहे: विक्रम लँडर, प्रज्ञान रोव्हर आणि प्रणोदन मॉड्यूल. विक्रम लँडर हे चंद्राच्या पृष्ठभागावर मृदू लँडिंगसाठी विकसित करण्यात आले आहे. त्यात अत्याधुनिक उपकरणे बसवण्यात आली असून ते चंद्राच्या पृष्ठभागाचा तपशीलवार अभ्यास करू शकते. प्रज्ञान रोव्हर हे लँडरमधून बाहेर येऊन चंद्रावर हालचाल करणारे यंत्र आहे, जे चंद्राच्या मातीचा आणि खनिजांचा अभ्यास करून त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती पृथ्वीवर पाठवते. प्रणोदन मॉड्यूल हे लँडरला चंद्राच्या कक्षेत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. चंद्रयान-3 मोहिमेच्या यशामागे प्रगत तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक कौशल्य आहे. या मोहिमेसाठी अत्याधुनिक गतिमान नियंत्रण प्रणाली विकसित करण्यात आली असून चंद्राच्या पृष्ठभागाचा अचूक अभ्यास करण्यासाठी विविध सेन्सर्स आणि कॅमेऱ्यांचा वापर करण्यात आला आहे. ही मोहीम संपूर्णपणे सौर ऊर्जेवर कार्यरत आहे. त्यामुळे ती पर्यावरणपूरक आहे. तसेच चंद्राच्या अत्यंत थंड हवामानाचा सामना करण्यासाठी विशेष तापमान नियंत्रण प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या साऱ्या प्रगत तंत्रज्ञानामुळे चंद्रयान-3 मोहीम यशस्वी झाली. चंद्रयान-3 मोहिमेच्या यशामुळे भारताला जागतिक स्तरावर एक महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे पोहोचणारा पहिला देश ठरला आहे. या मोहिमेमुळे जागतिक अंतराळ संशोधनात भारताचा मोठा सहभाग वाढला असून भविष्यातील चंद्र मोहिमांसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन मिळाले आहे. मोहीम यशस्वी झाल्याने भविष्यात चंद्रावर मानवी वसाहत उभारण्याच्या संशोधनाला गती मिळेल. याशिवाय या मोहिमेमुळे भारताच्या वैज्ञानिक संशोधनाला नवी दिशा मिळाली असून भविष्यातील मिशनसाठी नवे तंत्रज्ञान विकसित करण्यास प्रेरणा मिळेल. चंद्रयान-3 ही केवळ वैज्ञानिक मोहीम नसून ती संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद क्षण ठरली आहे. या मोहिमेने भारताच्या युवा पिढीला विज्ञान, तंत्रज्ञान आणि अंतराळ संशोधनाच्या दिशेने प्रेरित केले आहे.
अनेक तरुण वैज्ञानिक आणि विद्यार्थ्यांना या क्षेत्रात करिअर करण्याची प्रेरणा मिळाली आहे. भारताच्या अंतराळ संशोधन संस्थेने या मोहिमेच्या माध्यमातून जागतिक स्तरावर आपली क्षमता सिद्ध केली आहे आणि भविष्यातील अंतराळ संशोधनासाठी नव्या संध्या उघडल्या आहे. निष्कर्ष: चंद्रयान-3 मोहीम ही भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्रातील सुवर्णक्षण आहे. या मोहिमेच्या माध्यमातून भारताने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करून इतिहास रचला आहे. यामुळे भारताच्या वैज्ञानिक संशोधनात नवी क्रांती घडली असून भविष्यातील अंतराळ मोहिमांसाठी भारत सज्ज आहे. ही मोहीम केवळ भारतापुरती मर्यादित नसून संपूर्ण मानवजातीसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.